पैठण तालुक्यातील मौजे पिराची पिंपळवाडी येथील बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी गावकऱ्यांच्या वतीने पैठण तहसील कार्यालयाच्या आवारात आजपासून सामूहिक उपोषण सुरू करण्यात आले. विशेष म्हणजे या सामूहिक उपोषणात महिलांची संख्या लक्षणीय आहे. बौद्ध स्मशानभूमी मिळावी म्हणून गेल्या कित्येक वर्षापासून पिंपळवाडी पिराची येथील बौद्ध समाज प्रशासनाकडे निवेदन देत आहे. पिंपळवाडी गावाच्या लगत असलेल्या कातपूर शिवारातील गट क्रमांक एकशे अठ्ठावीस मधील वीस आर क्षेत्रफळ एवढी जागा बौद्ध स्मशानभूमीसाठी मिळावी म्हणून हे गावकरी महिला उपोषणाला बसले आहेत. प्रशासनाने या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देऊन लवकरात लवकर स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी लावावा, नसता तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा यावेळी महिलांनी दिलाय. पुनर्वसित पिंपळवाडी या गावात बौद्ध समाजातील शेकडो नागरिक गेल्या पन्नास वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत. समाजातील व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर अंत्यविधीसाठी जायकवाडी येथील स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी करावा लागतो. यासाठी कातपूर शिवारातील गट क्रमांक एकशे अठ्ठावीस मधील काही जमिनीचा भाग बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी द्यावा अशी मागणीचे निवेदन मुख्यमंत्री, सचिव, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्याकडे लेखी स्वरूपात करूनही प्रशासन प्रश्नाकडे डोळेझाक करत असल्याने ग्रामस्थांनी सामूहिक आमरण उपोषण सुरू केले आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.
बौद्ध समाजासाठी स्मशानभूमी नसल्याने अनेक वेळा प्रशासनाकडे वारंवार मागणी करूनही प्रशासन या मागणीकडे दुर्लक्ष करत असल्याने आज पैठण तहसील कार्यालयासमोर समस्त बौद्ध बांधवांनी अमर सामूहिक उपोषण सुरू केलेले आहेत. काय त्यांच्या काय मागण्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, माझे नाव सतीश शावराव बोरुडे, पिंपळवाडी पिराची या ठिकाणून. पिंपळवाडी हे गाव जवळपास पुनर्वसन गाव आहे आणि ह्या गावाला जवळपास वीस वर्षापासून आम्ही समाज बांधव सर्वजण या ठिकाणी मशानभूमीसाठी अनेक वेळा पार औरंगाबाद कलेक्टर कार्यालयापर्यंत गेलो, तहसील कार्यालयाला अनेक वेळा आम्ही चकरा मारल्या, अधिकाऱ्याला वारंवार भेटलो, परंतु आमचं दुर्दैव असं आहे की आम्हाला पिंपळवाडी गाव पुनर्वसन असून या गावासाठी मार मेल्याच्या नंतर माणसं जाळायला जागा नाहीये, हे आमचं एक दुर्दैव आहे. आणि या अशा अनुषंगाने आमच्या महिलावर, आमच्या लहान लहान मुलं आहेत या ठिकाणी, आमच्या महिलाला आणि आमच्या बांधवाला उपोषण करण्याची.
बोलू का? मी पुष्पा रामनाथ केदारे, माजी सभापती पैठण पंचायत समिती. अं, पिंपळवाडी गावाच्या गावासाठी बसले आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. स्मशानभूमीचा प्रश्न आहे. भरपूर वेळा आम्ही तहसीलला वारंवार वारंवार कळवतो, पण ते काही मनावर घेतच नाही. आज सकाळपासून बिना अन्न पाण्याचं इथलं बायका बसलेल्या आहेत, महिला आणि माझे बंधू भगिनी सगळेजण, पण कोणी लक्ष देत नाही त्यांच्याकडे. सकाळपासून ना तहसीलदार आले ना कोणीच नाही आले यांच्याकडं. नॉर्मल प्रश्न आहे, पण ते काय उत्तर देत नाही, त्याचं काहीच नाही. त्यांनी मनात घेतलं ते सेकंदामध्ये सोडू शकतात, पण आतापर्यंत सकाळपासून आमच्याकडे कोणी आलं नाही, गेलं नाही. आमची एक विनंती आहे तहसीलदार साहेबांना, मंडळाधिकाऱ्यांना की हा प्रश्न आमचा सोडावा त्यांनी, आणि नसन सोडित आणण्यात आता आम्ही संध्याकाळपर्यंत नाही, आम्ही आठ दिवस का लागत नाही, आम्ही अमरण उपोषणातच बसणार आहेत. आम्ही काय घरी जाणार नाही कोणीच.
पूर्वापासून बोलू.
बोला.
माझं नाव कल्पना सुभाष चाबुकस्वार. मी पिंपळवाडी गावातील रहिवासी आहे. पन्नास वर्षापासून पिंपळवाडी गावाचं पुनर्वसन झालं आहे, पण तरीही पुन- पिंपळवाडी गावाला मशान मशानभूमी भेटत नाही. याच्यासाठी आम्ही आमरण उपोषण करण्यास तहसील ऑफिसला आलेलो आहे. तहसीलदार साहेबांना आमची एवढी मागणी स्वीकारावी ही आमची विनंती आहे.